नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मुंबईत दोन लाखाहून अधिक कुटुंबांना हक्काचं घर मिळणार, तर मुख्यमंत्री शिंदेचा मेगा प्लॅन या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे एक महत्त्वाचा निर्णय घेणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. तर मुंबईत रखडलेले एकशे वीस पुनर्विकास प्रकल्प मार्गी लावण्याचा मेगा प्लॅन शिंदेंनी आखला आहे. तर त्यानुसार दोन लाखाहून अधिक कुटुंबियांना त्यांना त्यांचे हक्काचे घर मिळण्यास मदत होणार आहे. तर या एकशे वीस प्रकल्पातील साठ प्रकल्प हे पालिकेचे असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तर हे रखडलेले प्रकल्प CIDCO, M M R D A, MHADA, M I D C, Mahapreet आणि पालिकेतर्फे यामार्फत मार्गी लावण्याचा मानस आहे. तर इमारतीच्या बांधकामाचा खर्च हा सेलेबल इमारतीतल्या खोल्या विकून झालेल्या पैशातून वसूल केला जाणार असल्याची माहिती आहे. तर घाटकोपरमधील रमाबाई आंबेडकर नगरचा पुनर्विकास प्रकल्पाप्रमाणे या रखडलेल्या पुनर्विकासाला चालना दिली जाणार आहे. तर विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर घेण्यात येणाऱ्या या निर्णयामुळे मुंबईत महायुतीला याचा मोठा फायदा होऊ शकतो. दरम्यान कोस्टल रोड आणि वांद्रे सी लिंकला जोडण्याचे कामही पूर्ण झालंय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते या मार्गाचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्रापर्यंत बारा मिनिटात पोहोचता येणार आहे. तर या प्रकल्पामुळे सत्तर टक्के वेळ आणि चौतीस टक्के इंधनाची बचत होईल. कोस्टल रोडचे नव्वद टक्के काम पूर्ण झाले असून हा प्रकल्प अंतिम टप्प्यात आहे. तर या प्रकल्पात प्रिन्सेस स्ट्रीट फ्लायओव्हर ते वरळी सी लिंक असा दहा पॉईंट अठ्ठावन्न किमी लांबीचा कोस्टल रोड बांधण्यात आलाय. तर मरीन ड्राईव्ह ते हाजी अलीपर्यंत सहा पॉईंट पंचवीस किमीचा मार्गही सुरू झालाय. आता याच सागरी मार्गाला पुढे असणारा चार पॉईंट पाच किमी लांबीचा वांद्रा वरळी सी लिंक जोडण्यात आला आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणात कमी होणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.